नमस्कार, MDN न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आज आपण जे आलो आहोत जत तालुक्यातील येळवी येथील प्रगतशील शेतकरी तानाजी आवटे यांच्या शेतीमध्ये आपण आलो आहोत. त्यांनी एक आधुनिक पद्धतीचं जे काय मक्याचं जे पीक आहे ते तुम्ही आता पाहत आहात की एकदम भारदस्त अशी मका आलेली आहे. या मक्याचं बी कुठलं आहे आणि येळवीमधून जे नवज्योत ॲग्रोटेकचे मालक आहेत यांनी या बी त्यांना दिलेलं होतं आणि ते आपल्यासोबत आहेत. ते काय आपल्याला त्याबद्दल सांगणार आहेत, आपण ते पाहणार आहोत. नमस्ते.
नमस्ते.
तुमचे जे नवज्योत ॲग्रोटेकमधनं ज्याने जे बी नेलं ते बी कुठल्या कंपनीचं आहे किंवा काय त्याचा उतार कसा आहे?
हायटेक 5101 सोना या कंपनीचं हायटेकचं बियाणं आहे. बियाणं अगदी एकदम चांगल्या पद्धतीचं बियाणं आहे.
नाही, त्याचा रिझल्ट तर आपल्याला दिसायला लागला आता.
आता आपण समोर बघू शकतोय की हे कणीस आहे आणि मकाची हाईट भरपूर उंची आहे. आता 3 महिने पूर्ण झालेले त्या मक्याला, तरीसुद्धा एकदम फुल असं मोठं कणीस आहे, भरगच्च कणीस आहे, असं पूर्ण टोकापर्यंत भरलेलं कणीस आहे.
याचा कंपनीचा उतार कसा आहे, एकरी वगैरे कसं काय?
एकरी उतारा आता एकराला बघा एक 35 ते 40 क्विंटलपर्यंत होऊ शकते.
हां, आता आपण जे शेतकरी आहे,
35 क्विंटलपर्यंत. हे बघा, हे बघा कणीस. आता इथं आपण बघू शकतोय की हा पूर्ण पाला हिरवागार आहे. अगदी सुरुवातीच्या पानापासून ते शेवट टोकापर्यंतचं पान पूर्ण अजूनपर्यंत हिरवा आहे.
चांगलं आहे.
तर याचा दुहेरी फायदा आहे. दुहेरी फायदा असा आहे की आपण याचं कणसं मोडून सुद्धा याचं जनावरांसाठी मुरघास करू शकतोय. मुरघाससाठीही चांगला आहे. आणि कणसं काढूनही आपण मुरघास करू शकतोय.
कणसं काढून परत मुरघास करता येतं.
हे आपल्या भागामध्ये जर्सी गायींचं प्रमाण भरपूर आहे, दुधाळ जनावर जास्त आहेत, त्यामुळे कणसं मोडून आपल्याला मुरघास हे करता येते.
जास्त आहे.
चाऱ्यासाठी आणि उत्पन्नासाठी अशा दुहेरी फायदा याचा आहे. हे बघा, आपण बघू शकतोय की हे हात वरती केला तर इथपर्यंत उंची आहे.
6, 6.5.
6, 6.5 फुटापर्यंत उंची आहे. आणि पालाची जी रुंदी आहे ती पालाची रुंदी अशी आहे की 8 बोटं पाल्यावरती बसू शकते. बघू शकतोय आपण ही 8 बोटं अशी इकडं चार इकडं चार अशी 8 बोटं या पानावरती बसू शकतात. असं एकदम पालाची रुंदी आहे.
एकदम चांगल्या क्वालिटीची मका आहे. आवटे बंधूंनी आणलेले आहेत. त्यांचे तानाजी आवटे आणि त्यांचे बंधू भगत आवटे हे दोघेही आपल्या इथं आहेत. यांनी अगदी चांगल्या पद्धतीनं मकाचा प्लॉट डेव्हलप केलेला आहे.
5101 ही जी सोना मका आहे ती अतिशय चांगली आलेली आहे. शेतकऱ्यांनी सुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीने जोपासलेलं आहे आणि वेळोवेळी मार्गदर्शन करणारे आमचे नवज्योत ॲग्रोटेकचे प्रोप्रायटर लिंबाजी सोलंकर यांनी त्यांना वेळोवेळी सांगून काय करायला पाहिजे शेतीमध्ये, काय नाही, आणि अशा पद्धतीने करून त्यांनी इथं मका आणलेले आहे. आपण ह्याचा रिझल्ट काढल्यानंतर आणि आपण ह्याचा उतार आणि पाहण्यासाठी आपण कंपनीची
नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार.
मी लिंबाजी सोलनकर, नवज्योत ॲग्रोटेक इंडस्ट्रीज, येळवी. तर आज आपण आलो आहोत एक प्रगतशील आणि बागायतदार शेतकरी तानाजी आवटे आणि त्यांचे बंधू भगत आवटे यांच्या प्लॉटवरती आपण आज प्रत्यक्ष मका पीक पाहणी या कार्यक्रमासाठी आलो आहोत. तर आपण बघू शकताय की या साईटला हायटेक 5101 सोना हा मका केलेला आहे आणि या मकेला आता 3 महिने पूर्ण झालेले आहेत. एकदम चांगल्या पद्धतीनं यांनी मका आणलेले आहे. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत की त्यांनी या मकेसाठी काय केलं आणि कोणती मका केली. नमस्ते.
नमस्ते.
तुमचं नाव सांगा.
भगत आवटे. भगत आवटे.
मका कोणती केली तुम्ही?
हे हायटेक सोना.
हायटेक 5101 सोना.
सोना.
कशी वाटते मका तुम्हाला?
मका एक नंबर आहे.
याच्या अगोदर कोणती मका केली होती तुम्ही?
याच्या अगोदर काय बी काय कुठली बी आणून करतोय, पण हे बियाणं भारी लागलेलं आहे, उंच आहे, कडब्याला बी चांगला आहे, कणसाला चांगला आहे.
मकेकडे बघून तुम्हाला काय वाटतं आज? आजच्या परिस्थिती, आज 3 महिने पूर्ण होत आलेले आहेत, त्याला 3 महिने पूर्ण होते.
मक्याकडे बघून वाटतंय की असे कधीच मका आमच्या मळ्यात आली नव्हती, एक नंबर मका आलेले. ह्या बॅच आम्हाला रिझल्ट चांगला वाटतोय.
तुम्ही समाधानी आहात?
आम्ही समाधानी आहोत.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
आम्ही आता हे बियाणं वापराय सांगणार आम्ही, जे आम्ही केले ते करा आणि हे बघून करते तीच.
धन्यवाद.
धन्यवाद.